पालघर जिल्ह्यात अनेक ठिकाणी मोठ्या प्रमाणात दाट धुक्याची चादर पाहायला मिळाली. त्यामुळे सकाळपासूनच नागरिकांची वर्दळ देखील कमी पाहायला मिळाली. तर ग्रामीण भागातील नागरिकसुद्धा या दाट धुक्याच्या चादरीमुळे घराबाहेर कमी पडताना दिसले. तर मुंबई अहमदाबाद राष्ट्रीय महामार्गावर देखील या दाट धुक्याचा परिणाम पाहायला मिळाला. तर दुसरीकडे रेल्वे मार्गावर मोठ्या प्रमाणात धुके पसरल्याने पश्चिम रेल्वेची वाहतूक देखील उशिराने सुरू असल्याचे समोर आले आहे. पश्चिम रेल्वेच्या डहाणूकडून मुंबईकडे जाणाऱ्या गाड्या वीस ते पंचवीस मिनिटे उशिराने धावत आहेत. या दाट धुक्याचा परिणाम पश्चिम रेल्वेवरही पाहायला मिळाला आहे. या दाट धुक्यामुळे पहाटेपासूनच कार्यालयात जाणाऱ्या चाकरमान्यांची कार्यालयाची वेळ मात्र चुकणार आहे.
आपला जिल्हा पालघर जिल्हा. पालघर जिल्ह्यातील घडामोडी पाहण्याकरिता Palghar News Network हे चॅनल जरूर पहा.